सगळे बसून घ्या. आता येऊ द्या, मागचे लोक येऊ द्या. मोठी पाटील चला चला, पटपट चला. की मागच्या वेळेला ठाकरे सरकार या महाराष्ट्रात होतं, ज्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला मात्र आमच्या सरकारने 5 रुपये अनुदान हे शेतकऱ्याला त्यावेळेस दिलं होतं. यांना ज्यावेळेस अनुदान मागायला गेले तर यांनी मात्र एक गोष्ट सांगितली की दुधात प्रचंड भेसळ वाढली आणि ती भेसळ वाढल्यामुळं आम्ही शेतकऱ्याला अनुदान देऊ शकत नाही. मला एक सांगा, एका महिन्यात 2 महिन्यात काही भेसळ वाढू शकते का हो? आणि जर भेसळ वाढलीच तर मग तुम्ही काय तिकडे काँग्रेस उपटिता का हो? तुम्ही धरायचे ना ते लोक जे भेसळ करतात त्यांना कडक शासन करा. मी तर सांगतो, 10 लोक जर भेसळ करणारे पकडले आणि 10-10 वर्षाची शिक्षा जर त्यांना सुनावली तर 11वा हरामखोर कुणी भेसळ करू शकतो का हो? परंतु हे यांना करायचं नाही आणि भेसळीच्या नावाखाली लपायचं. मुळात भेसळ वगैरे पाहणं हे यांचं काम आहे. की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री radhakrishna vikhe patil, त्यांचे चिरंजीव दक्षिणेतले खासदार, आता जिल्हा परिषद झाली नाही, नाही तर त्यांची पत्नी लगेच जिल्हा परिषदच्या अध्यक्षा, त्यांचे मेवणे राजेश परजणे सनी महानंदाचे चेअरमन, अजून मेवण्याला एक पद, अजून एक नॅशनल डेअरीचे संचालक, म्हणजे नॅशनल म्हणजे देशाची डेअरी, महानंदाचे तो चेअरमन, अजून एक डेअरी आहे तिचे जागतिक डेअरीचे ते संचालक. मग मला सांगा, एवढी जर दुधाबद्दल विखे पाटलाचं दुधावर एवढं प्रेम आहे, सगळे पद तुमच्या मेवण्याला दिले, मग शेतकऱ्यांनी तुमचं काय घोडं मारलं का हो? शेतकऱ्या बाबतीत काहीतरी केलं पाहिजे ना. आता तुम्हाला दूध विकास मंत्री आपले, पालकमंत्री आपले, एक गोष्ट मी विखे पाटलाला सांगतो, जर येत्या 10 दिवसात तुम्ही निर्णय नाही घेतला तर हे शेतकरी घेऊन तुमच्या वाड्यावर गाया घेऊन नाही आलं तर रावसाहेब खेवरे नाव सांगणार नाही.
आणि त्या गाया घेऊन तिथे येऊ आणि चांगला दुग्ध अभिषेक तुमचा शिवसेनेच्या वतीनं करू. आणि तुम्ही आता शिवसेनेला नाव ठेवता, मगाशी साळगड भाऊसाहेबांनी सांगितलं, अरे किती दिवस तुम्ही खिजवत पडले होते, शिवसेनेने तुम्हाला मंत्री केलं, वडिलांना केलं, मुलाला केलं, आणि तुम्ही शिवसेनेला नाव ठेवताय. याद राखा, इथून पुढे जर शिवसेनेला नाव ठेवलं तर गाठ आमच्याशी ध्यानात ठेवा.
जय भवानी, जय शिवाजी. कुणाचं अरे आवाज कुणाचा? जय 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 भवानी.
मी या कोल्हार आणि परिसरातल्या लोकांना सुद्धा एक गोष्ट सांगतो की तुमच्यावर विखे पाटलाचा दबाव असन, तुम्ही लांबून लांबून भाषण ऐकत असाल, परंतु आम्ही काय त्यांच्या विरोधी म्हणजे त्यांना विरोध करण्यासाठी आलो नाही. आम्ही सगळ्या शेतकऱ्याचं जे काय सांगणं आहे ते घेऊन इथं आलो. दुधावाले तुम्ही असतान, तुम्हालाही आज 10 रुपये भाव कमी मिळतोय का? तुम्हाला काय vikhe patil 10 जास्त देतो का हो? सगळ्याला सारखा भाव आहे. त्याच्यामुळं हे आंदोलन इतकं महत्वाचं आहे. मात्र आता 10 दिवसात खासदार साहेब त्यांनी जर निर्णय घेतला नाही, आणि मी तुमच्या सगळ्या शिवसैनिकाच्या साक्षीने सांगतो की 10 दिवसात जर दुधाचा निर्णय झाला नाही, कांद्याचा निर्णय झाला नाही, निर्यात शुल्क हटवून कांद्याची निर्यात जर चालू झाली नाही, तर आपण कांद्याच्या गोण्या आणि गाया घेऊन विखे पाटलाच्या वाडीवर जायचं. आजपासून 10 दिवस लिहून ठेवा, 10 दिवसांनी हे आंदोलन लोणीत होणार म्हणजे होणार.
शिस्त पाळा, लोटालोटी करू नका, लोटालोटी करू नका. मागे सरका, मागे सरका, मागे सरका. जय शिवसेनेचा जिंदाबाद. खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय.
हात नका घालू ना मध्ये, मागून घ्या ना सर. शिवसेनेची.